Shreegurucharitra अध्याय 11. नरहरीचा जन्म. सिद्ध नामधारकास म्हणाला, श्रीपादांनी कुरवपुरात ज्या मतिमंद ब्राह्मण पुत्राला विद्वान केले, त्याच्या मातेने पुढे कारंजग्रामी ब्राह्मण कुळात कन्या म्हणून जन्म घेतला. अंबाभवानी हे तिचे नाव. तिचा विवाह त्याच गावातील माधव नामक ब्राह्मणाशी झाला. हे दाम्पत्य नित्य प्रदोष समयी शिवपूजन करायचे. 16व्या वर्षी अंबेला एक तेजस्वी पुत्र झाला. ज्योतिषांनी त्याचे जातक वर्तविले. हा पुण्यपुरुष आहे, हा लोकांना गुरुरूपाने उपदेश करील. ते ऐकून त्याच्या मातापित्याला आनंद झाला. अंबेचा हा पुत्र जन्मल्यापासून अखंड प्रणवजप करीत होता. त्यामुळे सर्वांनाच मोठे नवल वाटायचे. त्याचे जन्मनाव शालग्रामदेव आणि पाळण्यातले नाव नरहरी ठेवण्यात आले. नरहरी स्तन्यपान करायचा. मातेला पुरेसे दूध नसल्याने त्याची भूक भागत नसे. तिने पतीला नरहरीला पाजण्यासाठी एखादी दाई ठेवा असे सांगितले. तेव्हा तान्ह्या नरहरीने मातेच्या स्तनाला हस्तस्पर्श केला तर काय आश्चर्य, तिला भरपूर दूध आले. तिची चिंता मिटली. नरहरी 7 वर्षांचा झाला तरी ओंकाराशिवाय काहीच बोलत नाही म्हणून त्याचे माता पिता चिंतित होते. त्याला मुंज करून गायत्रीचा उपदेश द्यायचा तरी कसा म्हणून अंबा रडू लागली. तेव्हा नरहरीने तिला घरातील काही लोखंडी वस्तू सोन्याच्या करून दाखविल्या आणि मौजीबंधन झाल्यावर मी बोलेन असे खुणेने सांगितले. त्याप्रमाणे माधव आणि अंबा यांनी त्याची मुंज केली. गायत्री मंत्रोपदेश झाल्यावर मातेने भिक्षा घालताच नरहरीने ऋग्वेद, यजुर्वेद व सामवेद यांच्यात ऋचा म्हटल्या. त्यामुळे सर्व आमंत्रित आश्चर्य करू लागले. मग त्याने मातेकडे तीर्थयात्रेस जाण्याची आज्ञा मागितली. त्यामुळे ती व्यथित झाली. नरहरीने तिला पूर्वजन्माचे स्मरण करून दिले. आपला नरहरी हा श्रीपाद श्री वल्लभांचा अवतार आहे हे जाणल्यावर तिला खूपच आनंद झाला. पण संसार मायेमुळे त्याला लहान वयात तीर्थयात्रेस धाडण्याचे धाडस तिला होईना.